कोणाचा मागचा का?
पन्नास,
सोळा पन्नास,
नव्याण्णव,
पुरे,
सतराशे पचास,
पचास,
एकावन्न, त्रेपन्न, बहात्तर,
एक्कावन्न, सतरा बावन्न, त्रेपन्न, पंच्याहत्तर, सतरा शहात्तर,
ए भैया
अठराशे एक रुपया, अठरा दोन, अठरा दहा,
दस,
अकरा,
अठरा अकरा, बारा,
बारा,
एकोणावीस,
एकोणावीस, अठरा वीस,
वीस,
एकोणतीस,
एकोणतीस, अठरा तीस,
तीस,
सदोतीस,
सदोतीस, चाळीस,
चाळीस,
सेहेचाळीस,
शेहेचाळीस, सत्तेचाळीस,
सत्तेचाळीस,
एकोणपन्नास,
एकोणपन्नास, पन्नास,
पन्नास,
त्रेपन्न,
त्रेपन्न, अठरा पंचावन्न,
पंचावन्न,
एकोणसत्तर,
एकोणसत्तर, सत्तर,
सत्तर,
सत्याहत्तर,
अठरा सत्याहत्तर, अठ्याहत्तर,
अठ्ठ्याहत्तर,
ब्याण्णव,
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 ओके, उन्नीस सौ
त्र्याण्णव, एकोणऐंशी रुपये, दहा,
एकोणावीस,
एकोणऐंशी, एकोणावीस, एकोणऐंशी, एकोणावीस रुपये,
पंचावन्न,
सतरा पंचावन्न, नव्याण्णव, सतराशे नव्याण्णव, अठराशे रुपये,
अठराशे,
पचास,
अठरा पचास, अठरा एक्कावन्न,
बावन्न,
पंच्याहत्तर,
अठरा पंच्याहत्तर, अठरा शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, अठराशे एक्क्याण्णव रुपये, तीन, पंधराशे रुपये,
एक्क्याऐंशी, सत्त्याण्णव,
एकावन्न कर, एकावन्न, एकावन्न आले ना, पंचावन्न, सत्तर, पंच्याहत्तर, एकदा आज जवळ आहे ना, ऐंशी, एक,
पंधरा एक्कावन्न, पंधरा पंचावन्न, सत्तर, पंच्याहत्तर, सतराशे रुपये, सतराशे एक एक्कावन्न,
एकावन्न, पंच्याहत्तर,
पंचावन्न, ऐंशी,
सतरा पंचावन्न, पंच्याहत्तर, सतरा नव्याण्णव, अठराशे एक्कावन्न, अठराशे एक्कावन्न रुपये,
नव्याण्णव, एकावन्न,
बावन्न,
बावन्न, अठरा त्रेपन्न, पंच्याहत्तर, अठराशे शहात्तर, पंच्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, अठरा ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, अठरा अठ्ठ्याऐंशी, पंधराशे एक रुपया,
पंच्याहत्तर,
एकावन्न कर, एकावन्न, पंच्याहत्तर कर, सोळा कर,
पंधरा एक्कावन्न, पंधरा बावन्न, पंधरा पंच्याहत्तर, शहात्तर, सोळाशे रुपये, एक रुपया, सोळा एक्कावन्न, सोळाशे एक्कावन्न रुपये, बावन्न, सोळा त्रेपन्न, चोपन्न, सोळा पंचावन्न, छप्पन, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, सोळा पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, सोळा पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, ऐंशी, सोळाशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, सोळा त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सतराशे रुपये, सतराशे रुपये, एक रुपया, सतरा बारा, सतरा तेरा, पंधरा, सोळा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, पस्तीस, छत्तीस, एकोणचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट सत्तर
एकावन्न कर, त्रेपन्न, पंचावन्न, साठ, पासष्ट, पासष्ट, पाहिजे, पंच्याहत्तर, ऐंशी, हॅलो, काय अडचण नाही, फोन कर मला. हा, असं बोला तुम्ही. एक करा, एक करा. ग्यारह बारा करो, पंधरा चांगलं नाही, चांगले माल पाठवत का नाही? एकवीस करा, पंचवीस करा, तीस करा, पस्तीस करा, युट्यूब आले. त्रेचाळीस, पंचेचाळीस, एकसष्ट, पासष्ट,
एकाहत्तर, त्र्याहत्तर, एक्क्याऐंशी,
एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद
आता कमी नुकसान जास्त करता तुम्ही.
एक्क्याण्णव,
एक्क्याण्णव अठराशे रुपये दोन रुपये अठरा तीन चार अठरा पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस पस्तीस रुपये अठरा पस्तीस अठराशे पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस एकावन्न
गुलाल बाहेर आता दम लागला. बरं, एक काय पंचावन्न.
पंचावन्न अठराशे पंचावन्न रुपये अठरा तेरा पंधरा
पंधरा,
एक एक रुपये चालत राहतात.
सतरा सोळा पंचवीस सतरा पंचवीस
पंचवीस,
हो भाऊ, इकडे.
सव्वीस सव्वीस रुपये सतरा सव्वीस एक दोन सतरा तीस एकतीस
तीस, बत्तीस,
अरे एक्कावन्न,
एकावन्न बावन्न
बावन्न, बहात्तर.
अरे एकाहत्तर,
एकाहत्तर बहात्तर
गाडी घेतली गाडी.
अरे नव्याण्णव.
कर अठराशे.
सतरा नव्याण्णव अठराशे रुपये अठरा एकोणावीस वीस रुपये
हॅलो.
एकवीस कर, तेवीस, पंचवीस.
अठरा एकवीस बावीस अठरा तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस
बरं, एकतीस कर बरं एकदा. एक्केचाळीस कर, पन्नास, एकावन्न कर, साठ.
एक्केचाळीस अठरा पन्नास एकावन्न साठ
ये देख रहे साठ वगैरह अभी
कोणी आहे ना?
ऐंशी अठरा एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी
एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी.
पूरा कर रहे.
कर काका बोलले एकोणावीस.
एकोणावीसशे रुपये एकोणावीसशे रुपये.
दहावीसच्या नोटा.